महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी महत्त्वाची बातमी मित्रांनो, शिवसेना प्रमुखांची इच्छा तर पूर्ण झालीच, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आलेच मित्रांनो, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड सध्या पुढे लिहिली आहे. भाजपला टार्गेट करण्यासाठी महाराष्ट्रात नवीन युतीचा उदय मित्रांनो, तिन्ही सेना होणार एकत्र. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपला शह देण्यासाठी मित्रांनो नवीन युती आली अंमलात. भाजप विरोधात शिंदे ठाकरे राज ठाकरे वेगळे राहू तर आपण सगळेच संपून जाऊ, एकदाचा काय होऊन जाऊ द्या मित्रांनो. सध्या भाजपला त्रस्त, भाजपमुळे संकटात असलेली शिंदे सेना आता प्रचंड संतप्त झाली असून भाजप आपल्याला एका दोन वर्षामध्ये भाजप आपल्याला संपवू शकते. पुढील आयुष्य भाजपसोबत कसं काढायचं या दृष्टीने मित्रांनो पुढील व्यूहरचना आखली जात असतानाच शिवसेनेच्या माध्यमातून राज ठाकरेच्या माध्यमातून नवीन युतीचा प्रस्ताव मित्रांनो काहीच दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी बातमी मित्रांनो येऊ शकते. ती नेमकी बातमी काय, कोण कोणाची होणार युती, नेमकं काय धरले ग्राहीत आणि काय दिले आहेत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रात संकेत. मराठी अस्मिता वाचवण्यासाठी तिन्ही सेना एकत्र. मित्रांनो, आपणाला ह्या सेना एकत्र झालेला आवडेल का? नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे याच्या खोलात आपण जाऊ. नेमक्या त्या शिवसेना कोणती आणि कोणती मनसे सेना आणि कोणती शिवसेना, कोण होणार एकत्र. मराठी अस्मिता जपण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र झाले. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंचा जलवा आपण सर्वांनी पाहिला आणि संपूर्ण महाराष्ट्राने ठाकरेंना डोक्यावर घेतलं. इकडे मात्र भाजपाच्या तळपायाची आग मस्तकात गेली, जी राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती पाहून. कारण की जर या दोघांची युती झाली तर भाजपचं कोणत्याही प्रकारचं राजकारण शिल्लक राहणार नाही याची भाजपला अगोदरच माहिती होती. परंतु मित्रांनो, मराठी अस्मिता जपण्यासाठी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील आता खूप अवघड जात आहे. भाजपसोबत राहून आपला मराठी मतदार दूर जात असल्याची शिंदेगटात मोठी खंत सुरू असल्याची माहिती आहे. आपण जर भाजपसोबत राहिलो तर मात्र मराठी मतदार आपल्याकडे पूर्णपणे कानाडोळा करतील आणि उत्तर भारतीय मतदान आपल्याला कधीच पडत नाही. त्यामुळे आता वेळ आहे ती निर्णय घेण्याची, अशी देखील सध्या महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. भाजपचे डावपेच समोर येत आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, शिंदेंना वेगळं केलं. शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, अजित पवारांना वेगळं केलं आणि आता सगळे मराठी मतं विभागले गेले आणि आता उत्तर भारतीयांच्या मतांच्या जोरावरती मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपा या सगळ्यांना फोडून सज्ज झाली आहे मुंबईवरती अधिराज्य गाजवण्यासाठी मित्रांनो. परंतु राज ठाकरे उद्धव ठाकरेंनी हा भाजपचा कावा वेळीच ओळखला आणि मुंबईच्या राजकारणामध्ये दोन्ही बंधू एकत्र येण्याची ही सर्वात मोठी सध्या घडामोड महाराष्ट्रात घडली.
त्यानंतर युती की विलीनीकरण प्रश्न. महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती होणारच होती का पक्ष विलीनीकरण होणार, ही देखील मोठी तितकीच महत्त्वाची बातमी. परंतु पक्ष एकत्रीकरण न होता, तुकडे तुकडे न राहता आपण सर्वांनी जर एकत्र आलो तर भाजपला महाराष्ट्रात राहणं कठीण होईल. कार्यकर्त्यांना सत्तेची गरज आहे, तेव्हा तिघांनी एकत्र यायचं आहे. कोण तिघे? उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना. मित्रांनो, तिघांची जर युती महाराष्ट्रात जर झाली तर मित्रांनो महाराष्ट्रात खूप मोठं एक नवीन ॲडव्हान्टेज तयार होईल. परंतु शिंदेंना ठाकरे स्वीकारणार का, हा देखील तेवढाच महत्त्वाचा मोठा प्रश्न आहे. राज ठाकरेंना जर 20 वर्षानंतर जर उद्धव ठाकरे स्वीकारत असतील तर शिंदेंना त्यांच्या सगळ्या आमदारांना घेऊन जर शिंदे मातोश्रीवरती गेले तर उद्धव ठाकरे त्यांना कशावरून स्वीकारणार नाहीत, हा मोठा प्रश्न आहे. राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणात काही आणि कधीही काही होऊ शकतं, ही महत्त्वाची घटना आपण पाहिली. त्यानंतर मात्र ठाकरे शिंदे एकत्र येण्याचं मात्र जरा अवघड आहे, पण राज उद्धव युती भावनिकतेवर एकत्र आली, आगामी काळामध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील. मात्र दोघांनी महापालिका जर जिंकली मग महाराष्ट्रात भाजपा शिंदेंना सगळीकडे धोक्याची घंटा सुरू होईल आणि याच हिशोबाने भाजप शिंदे सेनेला संपवते, म्हणून इकडे उद्धव ठाकरेंच्या जवळ येऊन महाराष्ट्रात नवीन राजकीय भूकंप घडवण्याची तयारी आहे का, हा प्रश्न विचारला जातो. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रात तिघांनी एकत्र यावं का? आपल्या प्रतिक्रियाची आम्ही वाट पाहत आहोत.